नर्मदा परिक्रमेला जाताना घनदाट झाडीतून आमचा प्रवास चालू आहे. आत्ताच आगमन झालेलं आहे. गहिनीनाथ महाराज आढाव नेवाशेकर महाराजांचा पाय चमकत आहे. तो दिवसा चमकताना दिसणार नाही, कारण सूर्यप्रकाश आहे. आणि विशालजी महाराज गिरमे रांजण खोलकर मागून येत आहे लुटू लुटू.
नर्मदे हर.
नर्मदे हर. आणि असा प्रवास चालू आहे महाराजांचा. एक पाऊल पुढे या नियमाप्रमाणे. आणि पुढे सुद्धा झाडी आहे, डोंगर आहे, जंगल आहे. आणि स्थानिक लोकांनी दिवस मावळायच्या आत प्रवास बंद करायचा सांगितलेला आहे. चला महाराजजी चला. नर्मदे हर.